येरवी तरी मी मूर्खू, जरी जाहला अविवेकू, तरी संत कृपा दीपकू सोज्वळू असे. एरवी तरी मी अज्ञानी आहे, माझ्याकडून भाष्य लिहिताना अविवेक होत आहे, तरी पण संत कृपेचा प्रकाशमान दीप प्रज्वलित आहे. लोहाचे कनक होये हे सामर्थ्य परिसीच आहे की मृतही जीवित लाहे अमृतसिद्धी. लोखंडाचे सोने करण्याचे सामर्थ्य परिसात आहे किंवा अमृताची प्राप्ती झाली की मृतसुद्धा जिवंत होतो. जरी प्रकटे सिद्ध सरस्वती, तरी मुकयाही आथी भारती. एथ वस्तू सामर्थ्य शक्ती नवलकई. सरस्वती देवता प्रसन्न झाली तर मुक्यालाही भावमधुर वाचा फुटते. असा बदल होण्याविषयी वस्तूचे सामर्थ्य किंवा शक्ती कारण आहे, यात आश्चर्य ते काय आहे? जया ते कामधेनु माये, तयासी अप्राप्य काही आहे, म्हणून मी प्रवर्तो लाहे ग्रंथी इये. ज्याची आई कामधेनू आहे त्याला या जगात दुर्लभ असे काही नाही, म्हणून मी या गीता ग्रंथावर भाष्य करण्यास प्रवृत्त झालो. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवी तू असे. माझ्या या भाष्यामध्ये काही कमतरता असेल तर ती पूर्ण करून घ्या आणि अधिक असेल तर समजून घ्या, अशी तुम्हाला मी नम्र विनंती करत आहे.